आपण पाहणार आहोत Pune A P M C Pune गुलटेकडी मार्केट येथील कांदा बाजारभाव आज बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. पुणे ए पी एम सीमध्ये साठ गाडी कांदा आवक आज पुणे ए पी एम सीमध्ये आली होती. बाजारभाव गोळे कांदे तीनशे ते तीनशे वीस रुपये असा बाजारभाव गोळे कांद्यांना पाहायला मिळाला. तर मोक्कल साईज दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये, मीडियम दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये, गोल्टा गोल्टी दोनशे दोनशे साठ रुपये, चिंगळी शंभर ते दीडशे रुपये, कमी पत्ती हलके डॅमेज माल दोनशे साठ दोनशे सत्तर रुपये असा बाजारभाव आज Pune A P M C Gultekdi market yard Pune येथे पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल.